नमस्कार शेतकरी बंधूंनो, Sheti Mazi karyashala या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पोस्ट हार्वेस्टिंग नंतर आंबा बागेमध्ये करावयाची कामे. एकदा आंब्याची काढणी केल्यानंतर आपल्याला पूर्ण बागेमध्ये छाटणी करणं अत्यंत जरुरीचं आहे, की जे की आपण पूर्ण बागेमध्ये छाटणी केलेली आहे. ही माझी 4 वर्षाची बाग आहे. छाटणी करताना खोडावर हा सूर्यप्रकाश आला पाहिजे आणि अनवॉन्टेड जे फांद्या आहेत जमिनीलगतच्या त्या त्या काढल्या पाहिजेत. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने, की म्हणजे हवा आणि सूर्यप्रकाश हा खोडावर व्यवस्थित पडला पाहिजे. त्यानंतर तणाचं नियंत्रण करणं हे अत्यंत जरुरीचं आहे. पूर्ण बागेमध्ये छाटणी केल्यानंतर आपण तणाचं नियंत्रण केलं आहे आणि ही माझी ऑर्गॅनिक बाग असल्यामुळं बघू शकता आपण, त्याला आपण हे पण लावलेलं आहे, बोर्डो पेस्ट जे आहे ते प्रत्येक झाडाला आपण लावलेलं आहे. आणि बोर्डो पेस्ट लावत असताना त्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस, जिथं कुठं वाळवी वगैरे असेल त्याच्यामध्ये आपण ते क्लोरोपायरीफॉसचं इंजेक्शन पण याच्यामध्ये सोडलेलं आहे. म्हणजे प्रथम छाटणी, छाटणीनंतर त्याच्यानंतर बोर्डो पेस्ट हे झाडाला लावणं अत्यंत गरजेचं आहे. छाटणी केल्याबरोबर आपण एक फंगल इन्फेक्शन होऊ नये म्हणून फंगीसाईडचा आपण याच्यावर फवारणी केलेली आहे. त्यानंतर आपण प्रति झाड साधारणतः 2 किलो ऑर्गॅनिक खत, RCF कंपनीचं जे ऑर्गॅनिक खत मिळतं, कारण माझे टोटल बाग हे ऑर्गॅनिक आहे, ते ऑर्गॅनिक खत आपण प्रत्येक झाडाला 2 किलो दिलेलं आहे. आता हे जे आपण वर टाकलं आहे, पण ह्याच्यानंतर आपण याच्यावर ते विडरसारखं आपण ते हे करणार आहेत, म्हणजे दाताळाच्या साहाय्याने हे एकजीव करणार आहेत मातीमध्ये. पूर्ण असं झाडाची छाटणी केली, म्हणजे खताचा डोस दिला आपण, फंगीसाईडचा आपण एक फवारणी केली. यानंतर आपल्याला याच्यावर मायक्रोन्यूट्रिएंट आणि 19-19ची आपण फवारणी करणार पूर्ण बागेवर, की जेणेकरून नवीन फुटवा किंवा नवीन पालवी ही व्यवस्थित येईल. आणि ज्यावेळेस आपल्याला नवीन पालवी येईल, जर कुठे आपल्याला कीड वगैरे असेल तर आपण त्याला कीटकनाशकची फवारणी करणं जरुरीचं आहे. बघू शकता आपण टोटल अनवॉन्टेड फांद्या काढलेल्या आहेत. बोर्डो पेस्ट व्यवस्थित लावलेलं आहे. खत प्रत्येक झाड आपण 2 किलो ऑर्गॅनिकचा डोस दिलेला आहे सध्या. यानंतर आपण नेक्स्ट ऑगस्ट एंडला यामध्ये प्रति झाड परत 2 किलो आपण कोंबडी खत टाकणार आहोत. म्हणजे 2 किलो ऑर्गॅनिकचं बायोमास ते मिळतं जे RCFचं खूप सुंदर आहे. मी गेली 4 वर्ष तेच बागेमध्ये वापरतो आहे. आणि त्यानंतर 19-19 आणि मायक्रोन्यूट्रियनची फवारणी किंवा आपण ड्रेंचिंग करू शकतो. आणि यानंतर जो आहे नेक्स्ट की ऑगस्ट एंडला आपण झाडावर प्रत्येक झाड 2 किलो किंवा 3 किलो आपण कोंबडी खत याच्यामध्ये परत देणार आहोत. बघू शकता असं सुंदर हे तणाचं नियोजन, खताचं नियोजन आणि कीटकनाशक आणि फंगीसाईड ह्या 4 गोष्टीचं जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर बाग ही तुमची यशस्वी होऊ शकते, त्यामध्ये काहीही अडचण नाही येऊ शकत. कारण ही माझी प्रथम जर ही जी आहे ते 700 आंब्याची बाग आहे, सुंदर डेव्हलप झाली आहे. बघू शकता आपण प्रत्येक वळण वळ मी दाखवतो आहे. अगदी व्यवस्थित छाटणी पण अगदी व्यवस्थित झाली आहे. पहा, पूर्ण खोडावर सूर्यप्रकाश येतोय, हवा खेळती राहते. कारण प्रत्येक खोड मोकळं आणि सूर्यप्रकाश जितका येईल तितकं तुमचं आंब्याचं यील्ड वाढेल. ही खाली तपात तण बिलकुल बागेमध्ये ठेवलेलं नाही. आता हे मधी तण आहे, याच्यावर काय ते हे रोटावेटर वगैरे आपण मारू शकतो, कारण याची वाढ झाल्यानंतर हे इथंच आपण गाडतो की जेणेकरून आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढायला मदत होते. खताचा डोस झाला, त्याच्यानंतर तुमचा फंगीसाईड झाला आणि त्याच्यानंतर आपण एक ऑगस्ट एंडला कोंबडी खताचा डोस देणार आणि अधूनमधून मायक्रोन्यूट्रियन 05234 हे साधारण सप्टेंबरमध्ये आपण सुरू करतो आहे. तर या पद्धतीने बागेचं जर नियोजन केलं तर माझ्या माहितीप्रमाणे बऱ्यापैकी आपल्याला बाग प्रॉफिटमध्ये राहू शकते. तर यावर्षी मला आंबा भरपूर पिकला, म्हणजे उत्पन्न भरपूर आलं, पण पावसामुळं बागेला पाहिजे तेवढा आंब्याला भाव मिळाला नाही. जरी आहे त्यात आपण समाधान मानायचं आणि पुढं चालायचं. जर ही आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.